नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर अप्पासाहेब सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. बुधवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनानं झाली. पारितोषिक वितरण समारंभाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री जंगम एस एस यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय व अध्यक्षीय ओळख शिक्षिका सौ काटकर एस जे मॅडम यांनी केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर राजेंद्र कुमार यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना गुरूंचं महत्त्व विविध गोष्टीतून पटवून दिलं. त्यासोबतच शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे सुद्धा सांगितलं. अध्यक्षीय मनोगतामध्ये उदगाव एज्युकेशन सोसायटी उदगावचे सचिव श्री महादेव राजमाने यांनी विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाचं महत्त्व सांगितलं. कला, क्रीडा व सांस्कृतिक विभागामध्ये उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या नामावलीचं वाचन शिक्षक श्री लंबे पी आर सर यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख Powale N S Powale S N madam व इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी कुमारी गार्गी वरेकर व दिशा पाटील यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार पर्यवेक्षक श्री मोरे आर एम सर यांनी मानले. कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व संचालक, उदगाव गावचे प्रतिष्ठित नागरिक, पालक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.